आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आपण अवश्य पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण आवळ्याचा चुंदा बनवणार आहोत. खूप उपयोगी असा हा आवळा आहे. तर हे 1 किलो मी आवळे घेतलेले आहेत, मोर आवळे, आणि आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. काही खराब आवळा काही ठिकाणी खराब झाला असेल तर तो चाकूने कट करून घ्यायचा आहे. तर आपण आता हे धुवून घेत आहोत आवळे. तर हे आवळे मी धुवून घेतलेले आहेत. यामधून जर काही खराब झालेले असतील आवळे तर तो भाग आपण काढून घ्यायचा आहे. हे पहा, असं कट करून घ्यायचं. चांगले चांगले घ्यायचे आहेत आवळे, म्हणजे जास्त दिवस आपलं चुंदा टिकतो. तर हे पहा, हा इथे एवढाच भाग आपण कट करायचा आहे. गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे एका टोपमध्ये, हे उकळलेलं आहे. आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत आवळे. मी एका मोठ्या चाळणीमध्ये ते उकळून घेणार आहे. तर तुम्ही देखील स्टीमरमध्ये किंवा याच्या चाळणीमध्ये कशी पूर्ण वाफ लागते, स्टीमरमध्ये तेवढी लागत नाही, म्हणून मी चाळणीमध्येच ठेवणार आहे. तर आपण आता हे सर्व उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. असे सिंगल सिंगल ठेवले म्हणजे पूर्ण सर्व आवळ्यांना वाफ लागेल.
आणि आवळा वाफरलेला कसा समजायचा, कारण ह्याचे मग असे भाग पडले जातात, आपोआप हा फुटला जातो आवळा, तेव्हा आपण बंद करणार आहोत. तर आता ह्याच्यावरती झाकून ठेवूया. आता हे आवळ्याचं आपण झाकून ठेवायचे आहेत आणि एक 20 मिनिट तरी हे उकडून घ्यायचे आहेत फुल गॅसवरती, फुल फ्लेमवरती. चला आपण आता 20 मिनिटानंतर बघूया. आपण आता बघूयात, मी एक 5 मिनिटापूर्वी बघितले होते आवळे शिजलेत का, तर आता बघा आपणच हे आवळे आपले शिजलेले आहेत. म्हणजे हे पहा कसे या आवळ्यांना भेगा पडलेल्या आहेत. हे पहा, हे अशा भेगा पडलेल्या आहेत, हे पहा. त्यामुळे हे आवळे आता आपले शिजलेले आहेत. आपण गॅस बंद करूयात. हे आपोआप भेगा पडतात जेव्हा आवळे शिजतात तेव्हा आपण हे बंद करायचा गॅस. आपण आता हा गॅस बंद करूयात आणि हे आवळे थंड करण्यासाठी एका परातीमध्ये मी घेणार आहे, काढून घेणार आहे. तर इथे मी मायक्रोवेव्हचं स्टँड घेतलेलं आहे आणि याच्यावरती मी ही परात ठेवणार आहे, कारण मग सगळीकडून हवा लागेल आणि लवकर थंड होतील आवळे. आणि आपण आता यामध्ये हे आवळे थंड होण्यासाठी ठेवूया. आपण हे आवळे उकडून घेतले होते, तर ते आता थंड झालेले आहेत. आपण यामधल्या बिया काढायच्या आहेत आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आवळ्यांचे देठ आहेत, आता हे सहज निघतात आपल्याला शिजल्यानंतर. तर हे असे देठ काढून घ्यायचे आहेत. हे पहा, हे देठ काढून घ्यायचे आहेत प्रत्येकाचे. तर आपण हे आवळ्यांचे देठ बऱ्यापैकी काढून घेतलेले आहेत. तर आपण आता याच्या बिया काढायला सुरुवात करूया. इथे एक टिप द्यायची आहे मला, कारण या परातीमध्ये आपण आवळे थंड केलेले आहेत. तुम्ही जर म्हणाला की यामध्येच आपण बिया काढून यातच टाकाल, तर म्हणजे हे असो किंवा बी असो किंवा आवळा असो, तर असं करू नका, वेगवेगळं टाका. कारण चुकून पण जर तुमची एखादी बी यामध्ये पडली राहिली तर पूर्ण या आवळ्याच्या चुंद्यामध्ये खर खर अशी खसखस लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मिक्सरचं ब्लेड पण तुमचं खराब होऊ शकतं. त्यामुळं एकही यामध्ये बी अनावधानाने देखील राहता कामा नये. त्यामुळे बिया वेगळ्या, हे क्लीन केलेले आवळे वेगळे आणि हे आवळे वेगळे असंच करा. ही खूप महत्त्वाची टीप आहे यामधली.
तर काय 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 करतात की यातच सगळं एका बाजूला असं असं करतात, तर तसं न करता एकदम सगळं सेपरेट करा, कारण एकही बी राहिली तर एकही चूक झाली नाही तर पूर्ण चुंद्याचं मात्र होईल. तर हे पहा, हे बिया वेगळ्या, हा क्लीन केलेला आवळा वेगळा. अशा प्रकारे आपण आता हे सर्व बिया काढून घेणार आहोत. लगेच बिया निघतात. हे पहा, आता आपण आवळ्याच्या बिया पूर्ण काढलेल्या आहेत. हे पहा, ह्या बिया आपण आता काढून घेतलेल्या आहेत. तर बऱ्याच प्रकारे हा चुंदा केला जातो, आवळा खिसून देखील केला जातो, परंतु मी हा आवळा मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे, कारण एकदम जसा च्यवनप्राश असतो तसा मी मऊ बारीक एकदम करणार आहे. तर त्यासाठी आपण ह्या आवळ्याच्या फोडी मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर आपण थोडा थोडा आवळ्याच्या फोडी घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आपण आता हा आवळा परातीमध्ये शिफ्ट करूयात, कारण मिक्सरमध्ये बारीक केलेल्या आवळ्याचं आपण आता यामध्ये काढणार आहोत. हे पहा, हे मिक्सरमध्ये मी एक बॅच केलेली आहे. हा असा बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, जसा मसाला आपण बारीक करतो तसे हे आवळा पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. तर आपण अशा प्रकारे सर्व आवळ्याचे त्या फोडी बारीक करून घेणार आहोत. तर हा आहे बारीक केलेला आवळा आपला. तर आता अशा प्रकारे आपण सगळे आवळे बारीक करून घेऊयात. हा शिजवलेला आवळा आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. 1 किलो आवळे आपण बारीक केलेले आहेत आणि त्यामुळं हा 1 किलो गूळ आहे, कोल्हापुरी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घ्या, असं काही नाही आहे. तर आता जरी हा आवळा कमी दिसत असला तरी हा 1 किलो आहे, तो मॅश केल्यामुळं मिक्सरमध्ये थोडा कमी दिसतो. तर त्यामुळं 1 किलोला किलो, अर्धा किलो घेणार असाल आवळे तर अर्धा किलो गूळ घ्या, पाव किलो आवळे घेणार असाल तर पाव किलो गूळ घ्या. त्याच्यापेक्षा जास्त गोड हवा असेल तर गोड करू शकता, परंतु आवळे आंबट असतात त्यामुळं जेवढ्याच तेवढं प्रमाण घ्यायचं आहे, समप्रमाण. थोडंसं एक 4-5 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. आणि याच्यामध्ये हळद थोडी, हे फक्त टेस्टसाठी घालायचं आहे आपल्याला. हळद थोडी आहे, अर्धा चमचा आहे. ह्या दालचिनीचे तुकडे मी थोडे घेतलेले आहेत, थोडीशी मिरची पूड आहे, लवंगा 7-8 घेतलेल्या आहेत आणि हे सैंधव मीठ आहे. तर हे साहित्य आहे आपलं आत्ताचं आवळ्याच्या चुंदाचं. मी गॅसवरती एक कढई घेतलेली आहे, ठेवलेली आहे, गरम झालेली आहे ती. आपण त्यामध्ये आता एक 4 चमचे तरी तूप घालणार आहोत.
तुपाने खूपच छान टेस्ट येते आणि जास्त दिवस टिकतो सुद्धा. तूप आता आपण घातलेलं पातळ झालेलं आहे. आपण त्यामध्ये हा गूळ घालणार आहोत. हे पहा, थोडा थोडा घालूयात. गूळ फक्त पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे गूळ. आपण बघताय आपला गूळ आता पातळ झालेला आहे. फक्त पातळ करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला यामध्ये हा जो आपण आवळ्याचा किस करून घेतला होता मिक्सरमध्ये, आपण आता यामध्ये घालणार आहोत. सर्व सर्व घालून घ्यायचं आहे. आता हे सारखं हलवत राहायचं आहे. आपण 1 किलो आवळ्याचा किस यामध्ये घातलेला आहे, मिक्सरमध्ये उकडून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला. हा सतत हलवत राहायचा आहे, करपू द्यायचा नाही. त्यामुळे मी देखील नॉनस्टिक कढई वापरलेली आहे. पहा, असं सर्व हलवायचं आहे एकजीव मिसळेपर्यंत. आणि आता ह्यामध्ये हा आपण शिजवायचा आहे आवळा. घट्ट होईपर्यंत आपण गॅसवरती हा असा ढवळत राहणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने हा ढवळायचा आहे. आणि थोड्या वेळाने आपण जे जिन्नस यामध्ये घालण्यासाठी घेतलेले आहेत ते आपण थोड्या वेळाने घालूयात. थोडा वेळ हे शिजू दे, एकजीव होऊ दे गुळामध्ये आवळा. हे पहा कसा मिक्स झालेला आहे गुळामध्ये आवळ्याची पेस्ट आपली. आवळा हा खूप गुणकारी आहे. व्हिटॅमिन सीने भरपूर असं त्यामध्ये व्हिटॅमिन सी असतात, रोगप्रतिकारक आहे, पाचक आहे मेन म्हणजे. कारण आपण जेव्हा पण प्रवासाला जातो त्यावेळी म्हणजे वॉमिटिंग होऊ नये त्यासाठी आपण आवळा सुपारी, आवळा कँडी नक्कीच वापरतो.
आवळ्याचं जर तुम्ही सतत सेवन केलं ना, रोजच्या रोज एक चमचा तरी असा हा कुंदा छुंदा वगैरे खाल्लं किंवा आवळ्याची कँडी, आवळा सुपारी जर सतत आपल्या खाण्यामध्ये असेल तर नक्कीच त्याचा फायदा होतो. केसांसाठी तर खूपच मस्त आहे आवळा. आवळ्याचं तेलाने घनदाट केस येतात. आपल्या सेवनामध्ये असेल तर काळे भोर केस राहतात, केस पिकत नाहीत. आणि कोलेस्ट्रॉल महत्त्वाचं आहे, कोलेस्ट्रॉल कमी होतं, त्यामुळे हृदयविकाराचा त्रास जाणवत नाही. असा हा आवळा भरपूर गुण आहेत यामध्ये. गर्भवती स्त्रियांनी तर बाळ निरोगी जन्मावं यासाठी आवळ्याचे हे असे पदार्थ आवश्यक खावेत. तर असा हा आपण सतत हलवत राहायचं आहे. हे पहा, असं बुडबुडे येतात, अंगावर उडण्याची शक्यता आहे, तर थोडं लांबच राहा आणि थोडं मीडियम करा गॅस आणि हे सतत ढवळत राहायचं आहे. आपण आता यामध्ये एक एक जिन्नस घालूया आपण जे घेतले आहेत ते. तर सर्वात प्रथम आपण हे सैंधव मीठ घालूया. तुम्ही साधं मीठ घातलं तरी चालेल. ही थोडी लाल मिरची पावडर फक्त टेस्टला घालायची आहे, थोडी थोडीच घालायची आहे. हे वेलचीचे लवंग आणि दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आपण थोडे. दालचिनीचा खूप फ्लेवर छान येतो. तुम्ही पेस्ट जर तुमच्याकडे जर पूड केलेली असेल तर तुम्ही पूड देखील घालू शकता लवंग दालचिनीची. ही थोडीशी हळद आणि जर हे आपले आवळे तुरट असतात टेस्टला, आपण थोडीशी चटणी घातली म्हणजे लाल तिखट वगैरे घातलेलं आहे, लाल मिरची पूड. जर आपल्याला तुम्हाला जर आंबट वगैरे पाहिजे असतील, आंबट तिखट गोड असे तुरट, तर ह्यामध्ये लिंबू देखील घालू शकता. आपणही घालूयात, कारण 1 किलो आवळे आहेत, 1 किलो गूळ आहे, त्यामुळे मी एक अख्खा लिंबू यामध्ये पिळणार आहे. हे पहा, हा अर्धा लिंबू आहे.
आता हा अर्धा लिंबू असा दोन वेळा मी अर्धा अर्धा लिंबू घेतलेला आहे. एक लिंबू पिळायचा आहे. आता हे हलवत राहायचं आहे सारखं. लिंबूमुळे कसं होईल आता आंबट, तुरट, गोड असा हा आपला चुंदा तयार होईल. जवळजवळ च्यवनप्राशच म्हणा ना, च्यवनप्राशसारखंच हे लागतं. लहान मुलांना देखील तुम्ही द्या. रोज एक चमचा येता जाता कधीही जर खाल्ला ना तर खूप फायदेमंद आहे हा आवळ्याचा चुंदा. आपण आता हा आवळ्याचा किस आणि गूळ अगदी थोडंसं घट्ट होईपर्यंत आता हे शिजवून घेणार आहोत. आणि सतत हलवायचं आहे अधूनमधून, करपू द्यायचं नाही आहे. आपण बघूयात आपला हा चुंदा आता बऱ्यापैकी असा थिक झालेला आहे. अजून एक 10 मिनटं तरी ठेवूयात आपण. आपल्याला जितका घट्ट जितका पातळ हवा असेल त्या स्टेपला तुम्ही गॅस बंद करू शकताय. हे मध्ये मध्ये मिक्सरमध्ये राहिलेले आहेत फोडी, त्या दिसत आहेत. तर मी अजून एक 10-15 मिनिट ठेवणार आहे. मी आता हळू गॅस केलेला आहे. तर बघूयात नंतर. आपण बघताय आपला हा चुंदा आता झालेला आहे, बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. मी गॅस बंद करते. आपण थंड झाल्यानंतर पुन्हा बघूया. आपला हा आवळ्याचा चुंदा आता तयार आहे. आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. हे पहा, मस्त कलर आलेला आहे.
आवळा हा असा पदार्थ आहे की त्याच्यावर कोणतीही रासायनिक प्रक्रिया केली तरी त्याचे गुणधर्म अजिबात बदलत नाहीत, जसेच्या तसेच राहतात.
आपला हा आवळ्याचा चुंदा तयार आहे खाण्यासाठी. तर आपण आता थोडं बघूयात टेस्ट. मी बघते थोडं घेऊन. मस्त, हा मस्तच.